नमस्कार, मी नागेंद्र राठोड, दक्षिण रायगड जिल्हा संपर्क प्रमुख, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे. मुंबई गोवा महामार्ग जनआक्रोश समिती यांच्या आमच्याकडे एक निवेदन आणि प्रस्ताव आलेला आहे, ज्याच्यामध्ये ते तेरा तारखेला मुंबई गोवा महामार्ग याच्यावरती शिमगा साजरा करणार आहोत. त्याचं कारण असं आहे की मुंबई गोवा महामार्ग हा असा एक प्रलंबित प्रश्न आणि विषय जो मार्गीच लागत नाहीये. ह्या तेरा तारखेला जे शिमगा साजरा होणार आहे त्याच्यामध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, महिला आघाडी, युवा सेना, अंगीकृत संघटना हे सर्व ह्या संघटनेला पूर्ण पाठिंबा देणार आहात. जाहीर पाठिंबा आम्ही जाहीर करतोय. आणि जेव्हा शिवसेना एखाद्या आंदोलनात जेव्हा सहभागी होते तर त्याचा काय प्रतिसाद मिळतो हे महाराष्ट्रात कदाचित सगळ्यांना सांगण्याची गरज नाहीये आणि यावेळी तेरा तारखेला आपण ते करून पुन्हा एकदा दाखवू. धन्यवाद. जय महाराष्ट्र.